हे बघा, या साईडला ना आपल्याला खूप सारे ब्लॉक असतात ना, सिमेंटचे ब्लॉक बनवलेले, ते इकडे दिसतात आहेत. आणि तिकडे बघा, तिकडे आपल्याला जे सी बी पण दिसतोय. फायनली ना आपण जीवना जेटीच्या टोकावरती आलोय आणि इकडे मोठ भला मोठा असा आपला निळा शुभ्र असा समुद्र. हा बघा, लाटा बघा काय उडतात आहेत, खतरनाक. इकडं ना का पर्यटक येतील ना ह्याचं एक उत्तम उदाहरण आहे. बघा आता जोराने लाट उठेल आणि बघा, अरे वा, एक नंबर. हाय नमस्कार मित्रांनो, मी यश तबी पुन्हा एकदा आपल्या koliraja yash यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज मी जातोय जीवना जेटीवरती. जीवना जेटीवरती ना मित्रांनो आपल्याला मोठा प्रकल्प बघायला भेटणार आहे, कारण आता ना जीवना जेटीचं काम आहे ना चालू झाल्यापासून चार पाच महिने झालेले आहेत, पण काम एवढं फास्ट होतं आहे ना. आणि मला वाटतं ना श्रीवर्धन या तालुक्याला जीवना जेटीमुळे एक खूप मोठं असं प्रोत्साहन मिळणार आहे आणि पर्यटन स्थळ स्थळसुद्धा वाढणार आहे, कारण जीवना जेटी हा प्रोजेक्ट खूप मोठा आहे. तर तुम्हाला तिकडे गेल्या प्रत्यक्षात दाखवतो. आता आहोत आपण जीवना कोंडावरती. इकडे बघा आजूबाजूचा परिसर ना खूप सुंदर आहे. इकडे हा तलाव आहे गार्डन फिरण्यासाठी. हा आहे जीवना कोंड. तर चला, आपली गाडी तिथे लावलेली आहे, आपण जाऊया आता जीवण्यामध्ये. तुम्हाला दाखवतो किती मोठा प्रकल्प आहे तो. आता ना आपण जातो इकडे जीवनावरती आणि हा खालचा जीवना इकडे. आता आपण वरच्या जीवनामध्ये चाललोय गाडी घेऊन. आणि जीवना गाव बघाल ना मित्रांनो, तो खूप सुंदर आहे जीवना गाव, कारण जीवना गावामध्ये ना पूर्ण कोळी वसाहत आहे आपली. आणि कोळी वसाहत म्हटली ना की बघायला पण सु खूप सुंदर वाटतात गावंसुद्धा. तर तुम्हाला मी जीवना गावसुद्धा दाखवणार आहे आणि आपल्याला जीवना जेटीसुद्धा बघायची आहे. तर चला, आपण जीवना गावामध्ये आलो आहे. ही सर्व शाळेतली मुलं आहेत ना, शाळेत चाललीत आहेत, सकाळचा टाईम आहे. आणि हा संपूर्ण गाव आहे इकडे. जीवना गाव म्हटलं ना खूप मोठा असा गाव आहे आणि आपल्याला ना सर्व इकडे कोळी लोक बघायला भेटतील जीवनामध्ये. हा संपूर्ण गाव आहे इकडे, हा सर्व आपली कोळी वसाहत आहे. आणि समोरच इकडनं ना सरळ रोड गेला ना की तिकडे आपल्याला jivna jeeti दिसते. आपल्याला jivna jeeti बघायला जायचं आहे. आणि इकडे वरती परिसरामध्ये सर्वांची घरं आहे तिकडे आपल्या कोळी वसाहतीची. तर पुढे चला, पुढे आपल्याला दिसेलच आपली jivna jeeti बघायची आहे. हे बघा, या साईडला ना आपल्याला खूप सारे ब्लॉक असतात ना, सिमेंटचे ब्लॉक बनवलेले, ते इकडे दिसतात आहेत. आणि तिकडे बघा, तिकडे आपल्याला जे सी बी पण दिसतोय.
आणि तिकडे पुढे क्रेन पण आहे, ते तुम्हाला दाखवतो तिकडनं पण. इकडे बघा या साईडला आपल्या स्टार्टिंगमध्ये गावामध्ये एंट्री करतानाच ना आपल्याला खूप सारे असे बघा सिमेंटचे ब्लॉक दिसत आहेत. आणि तिकडे आपल्या बघा कोळी लोकांच्या ज्या होड्या आहेत ना मोठमोठ्या, त्या सर्व होड्या तिकडे लावलेल्या आहेत. पावसाळा नाही त्यामुळे सर्व होड्या ना वरती घेतलेल्या आहेत. तर पावसाळ्याचा सीझन संपल्यावरती ना पूर्ण सर्व होड्या आहेत ना खालती उतरतील, तेव्हा मी तुम्हाला प्रत्यक्ष जीवना जेटीवरची एक व्हिडिओ दाखवीनच मासेमारीची, आणि जीवना जेटी रेडी झाल्यावरती पण व्हिडिओ एक दाखवणार आहे. तर चला पुढे बघूया. आपण ना इकडे उतरलोय जीवना जेटीवरती आणि इकडे बघा सर्व आपल्याला ब्लॉक वगैरे करताना दिसतात आहेत. हे ब्लॉक आहेत ना चॅनल, ते पाण्यामध्ये नेऊन टाकतात. हा साचा आहे त्याचा आणि याच्यामध्ये सि सिमेंट टाकतात. आता ना आजचा दिवस पाऊस पडतोय त्यामुळे ना काम सध्या बंद आहे. त्या सर्व मोठ्या मोठ्या मशनी आहेत, हायड्रोलिक मशनी, याच्यामधून ना सिमेंट वगैरे भरून त्याच्यामध्ये मश ब्लॉकमध्ये टाकलं जातं आणि पटापट काम होत आहेत. इकडे बघा आपल्याला ही मशीनसुद्धा बघायला भेटते मोठ्या साईजची. आणि पुढे गेलात ना तिकडे आपल्याला त्या धक्क्यावरती जायचं, तुम्हाला धक्क्यावरती जाऊन दाखवेनच मी. पण आपल्याला त्या साईडला बघा तिकडे आपल्याला पूर्ण जीवना गाव दिसतोय. आणि इकडे सुद्धा आपल्याला मशनी दिसत आहेत, म्हणजे ट्रक आहे, जे सी बी आहे, आणि तिकडे पण मला वाटतं एक हायड्रोलिक मशीन आहे जे सी बी. आणि ते बघा सगळ्या तिकडे आपल्या बोटी दिसतात आपल्या. आणि इकडे ना त्या साईडला पाठीमागे आपल्याला जायचं आहे तिकडे जेटीवरती. पाऊस भरपूर आहे त्यामुळे आपलं आजचं काम आहे ना ते थांबलेलं आहे. तर चला पहिले आपण जेटीवरती जाऊन या तिकडे. ही जेटी आहे ना खास आपल्या कोळी लोकांसाठी बनवलेली आहे, कारण आपल्याला ना इकडे मच्छी उतरायला म्हणजे आपल्या ज्या जीवनातल्या नौका आहेत ना, म्हणजे बोटी मोठमोठ्या नेट मासेमारीच्या, त्यांना ना मासे उतरवण्यासाठी थोडा प्रॉब्लेम व्हायचा. त्यासाठी ना त्या माननीय खासदार आपले सुनीलजी तटकरे साहेब त्यांच्या माध्यमातून ना आपल्याला निधी उपलब्ध करून दिला त्यांनी. त्या तिकडे जोराने काम चालू आहे. आपण चला तर पूर्ण आपण जेटी पहिले फिरून येऊया. इकडे बघा जीवना जेटीवरती जाताना आपल्या इकडे एक छोटासा असा परा भेटला, बघा किती सुंदर दिसतोय. हे असं निसर्गरम्य आपल्याला वातावरण ना आपल्या कोकणातच बघायला भेटते जास्ती करून, कारण असे मोठ्या मोठे मोठे झरे किंवा छोटे छोटे झरे आपल्याला वाहताना आपल्या कोकणातच दिसतात. कारण आपण दुसऱ्याकडे गेलो ना कुठे फिरायला की आपल्याला असे परे वगैरे भेटत नाही, धबधबे वगैरे. तर पुढे ना इकडे सर्व इकडे बघा तुम्हाला दिसत असतील जे ब्लॉक असतात ना सिमेंटचे, हे पूर्ण रेडी झालेले आहेत. बघा अशा प्रकारे ब्लॉक असतात. तुम्हाला मगाशी मी साचा दाखवला, हे बघा त्या साच्यामधून कसे सिमेंटचे ब्लॉक तयार होतात तुम्हाला दिसत असतील. हे बघा इकडे सर्व सिमेंटचे ब्लॉक आहेत. हे इकडे खूप सारे ब्लॉक टाकायचे अजून बाकी आहेत पाण्यामध्ये, हे फक्त वरती आणलेले आहेत. जेसीबीने ना टाकायचं काम करतात. आपल्या इकडे मोठमोठ्या तिकडे बघितलात तुम्ही हायड्रोलिक मशीन सुद्धा आहेत.
तर पुढे ना आपल्याला पुढं पूर्ण टोकावरती जायचं आहे. भरपूर मोठी अशी जेटी आहे. ही जेटी ना खूप काही दिवसानंतर ना एवढी प्रसिद्ध होणार आहे ना, कारण समुद्राच्या लगतच आपल्याला डोंगरा डोंगराळ भाग आहे बघा. तिकडे ना सर्व डोंगराळ भाग आहे मस्त आहे की. आणि तिकडे ना त्या साईडला पाठीमागे आपल्याला shrivardhan beach दिसतो या जेटीवरून. कारण थोड्या दिवसांनी एवढी प्रचंड गर्दी वाढणार आहे ना, टुरिझम येतील ना ज्या दिवशी पर्यटक, त्यावेळी ना खूप लोक श्रीवर्धन बघायला येतीलच बीच, पण त्याच्यानंतर जीवना जेटीवरती नक्की येतील. कारण श्रीवर्धनला खूप मोठं असं एक प्रोत्साहन, म्हणजे आपण बोललो ना आधारस्तंभ, तर जीवना जेटी होणार आहे. कारण जीवना जेटीवरती ना मासे माश्याचे लिलाव होतात भरपूर आणि खूप मोठ्या प्रमाणात असे ना मासे आपल्या जीवना जेटीवरती येत असतात. तर आपल्या नागरिकांना ना थोडी त्रास व्हायचा मच्छी उतरवण्यासाठी, कारण जेटी उपलब्ध नव्हती. जेटी होती पण छोटी होती, कारण तिथे मला वाटतं एक काय दोनच होड्या लागायच्या आणि एवढ्या मला वाटतं शंभर दीडशेहून जास्त होड्या आपल्या जीवना बंदरावरती आहेत. तर त्यांना आता ना तो त्रास होणार नाही. तर हे बघा सर्व इकडे मोठे मोठे ब्लॉक टाकलेलेच आहेत. ते बघा तुम्हाला दिसत असेल पुढे तिकडे तिकडे पूर्ण मोठी अशी लांबच्या लांब जेटी गेलेली आहे भरपूर. मी भरपूर खूप दूरपर्यंत चालत आलो आहे, तरी पण तिकडे बघा ती जेटी तेवढा लांब गेली आहे. म्हणजे इकडे ना आरामात आपल्या बोटी आहेत ना राहू शकतात. वादळ आला वारा आला तरी काय फरक पडणार नाही आपल्या जेटींना इकडे. हे बघा इकडे ना आरामात बोटी राहू शकतात इकडे, कारण ती जेटी अशी पुढे गेली आहे. इकडे ना आपल्याला वारा तिकडनं येणार, खोल समुद्र तिकडे आपला, तिकडनं आरामात इकडे बोटी राहिल्या ना की वारा अडवणार, म्हणजे आपल्या बोटी आहे ना निवाती बोलतात ना, त्या निवातीमध्ये राहणार आरामात. आपण तिकडनं आलो ते बघा केवढा लांब राहिले जीवना गाव, आणि जेटी बघा किती पुढे आली आहे. पूर्ण आपण प्रत्यक्षात टोकावरती जाऊन बघणारच, आपल्याला पूर्ण जीवना गाव दिसणार आहे तिकडनं. फायनली ना आपण जीवना जेटीच्या टोकावरती आलोय आणि इकडं मोठ भला मोठा असा आपला निळा शुभ्र असा समुद्र. हा बघा लाटा बघा काय उडतात आहेत खतरनाक. इकडं ना का पर्यटक येतील ना ह्याचं एक उत्तम उदाहरण आहे बघा. आता जोराने लाट उठेल आणि बघा, अरे वा एक नंबर, खतरनाक असं दृश्य बघायला भेटतं आपल्याला. अशा मोठ्या मोठ्या लाटा ना नक्कीच आपल्याला आकर्षक करतात, पण ह्या लाटांपासून साव सावधान राहा थोडं, कारण आपण फिरायला येतो आणि लाटांच्या मध्ये आपण जातो. तर काय काय लोकांचे तर आपण बघितलं असेल प्रत्यक्षात बीचवरती की भरपूर लोक आहेत ना पाण्यामध्ये वाहून गेलेत आहेत. तर तसं कोणी करू नका, या फिरा मस्त आहे की पार्टी करा, एन्जॉय करा आणि जिथून आला तिथे आरामात निघून जा. इकडे बघा, आणि आपण ना तिकडनं आलेलो, तिकडे पूर्ण आपल्याला जीवना गाव दिसतोय आणि ही अशी भली मोठी आपल्याला जेटी बघायला भेटते, jivna jeeti. आणि त्या साईडला दिसतोय ना तो आपल्याला shrivardhan beach आहे. इकडनं तुम्हाला मगाशी म्हटलं मी, आपल्या जीवना जेटीवरती ना shrivardhan beach आरामात दिसतो. तर बघा shrivardhan beach तिकडे आहे.
आणि आपल्याला ना मला लाटा आहेत ना खूप आकर्षित करतायत, कारण मी पण एक कोळी आहे आणि लाटा बघितल्या ना तर खूप मनाला असं मनसोक्त वाटतं. तर बघा इकडनं jivna jeeti, तर कशी वाटली तुम्हाला jivna jeeti? आणि कोण कोण आपल्या जीवनामध्ये राहत आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण ही jivna jeeti आणि आपलं श्रीवर्धन तालुका खूप पुढे जायला पाहिजे. कारण आपल्या श्रीवर्धन तालुक्यात तुम्ही बघितलात shrivardhan beach, jivna jeeti हे मोठे मोठे ड्रीम प्रोजेक्ट झालेले आहेत आणि हेच प्रोजेक्ट आपल्या श्रीवर्धन तालुक्यामध्ये पर्यटन स्थळ वाढवण्याचं काम करणार आहे. त्यामुळे आपल्या पर्यटन स्थळाला आणि ज्या आपल्या श्रीवर्धन तालुक्याला एक चांगल्या दर्जाचा उत्तम असा दर्जा भेटणार आहे. तर हे बघा इकडनं पूर्ण अशी जेटी दिसते इकडनं आणि तिकडं. तर मित्रांनो तुम्हाला दाखवली मी jivna jeeti. जीवना जेटीवरती ना अजून काम चालू आहे, काम पूर्ण झालं ना तर तुम्हाला मी दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करीन, कारण jivna jeeti ही एक आता खूप मोठी अशी आपल्या श्रीवर्धन तालुक्यामधली सर्वात मोठी भली अशी जेटी होणार आहे. तर मित्रांनो कशी वाटली तुम्हाला व्हिडिओ? व्हिडिओ आवडली काय? व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवर अशा नवीन नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ येत राहतात. तर तुम्ही आपल्या चॅनलला जास्तीत जास्त जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक बटन दाबायला विसरू नका. आता भेटू पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.